नमस्कार मंडळी, शुभ सकाळ। तर मी करण आज पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं आपल्या सफर कोकणातली या यूट्यूब चॅनलवरती अगदी सकाळ सकाळ स्वागत करतोय। तर वातावरण सुद्धा तुम्ही बघू शकता एकदम थंडगार झालंय, कारण की पावसाला कोकणामध्ये सुरुवात झालेली आहे। आणि कालच रात्री आपण गेलो होतो खेकडे पकडायला। तो ब्लॉग तुम्ही बघितलाच असाल, खूप मजा मस्ती धमाल काय सगळंच केलं आम्ही त्या व्हिडिओमध्ये। तर मग ते काल जे आम्ही खेकडे आणले होते त्याच्यावर आज आपण प्रयोग करायचे आहेत। तर मम्मीने प्रयोग करायला सुरुवात केले, तर आता ते साफ करते सगळं। दोन प्रकार करणार आहे, एक तर रस्सा आणि एक अशी ग्रेव्ही करणार आहे जी की आपण भाकरीसोबत खाणार आहोत। तर बघूया आता मम्मी तिच्या स्टाईलने म्हणजे कोकणी पद्धतीने कशी करते, काय काय टाकते त्याच्यात, कुठचे मसाले आणि कशी जादू करते आणि कसे खेकडे म्हणतात ते, तर ते सगळं बघायचंच आहे आपल्याला ब्लॉगमध्ये। म्हणजे रेसिपीचा व्हिडिओ असणार आहे हा, कारण की त्याच व्हिडिओमध्ये म्हटलं होतं रेसिपीसाठी रेडी राहा। आणि ह्या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, कारण की ही ओरिजिनल कोकणी पद्धत असते। आमच्याकडे फक्त कोकणी पद्धतीनेच खेकडे केले जातात, अदरवाईज दुसऱ्या पद्धतीने नाही करत। तर बघूया आता मम्मी काय काय असे मसाले कुठचे टाकते ते। चला बघूया खेकडा करी आणि खेकडा रस्सा। लाईट्स. ही आहे आमची Daisy. Daisy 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 Daisy, Hui. Do you love me? Love me? Yes yes yes. हिरव्या डोळ्यांची आमची डेझी. आणि तिला भूक लागली म्हणून म्याव म्याव करते. काय घातलं होतंस तिला? खाल्ला ना तिने? तरी भूक लागली. काय भेटलं काय भेटलं डे? अरे झोप आली रे राजाला, झोप झोप. तर मम्मीने ते घेतलं. मग काय करायचं आज?
काय म्हणजे
काय करतो आपण?
हे खेकडेच.
ह्याचा रस्सा ना आणि ह्याचा भातावर करी, ह्याला करी म्हणतात.
हा, हे टोपात नाही, भातावर नाही, भातावर हे सुक.
मग हा हे भातावर आणि हे भाकरी सोबत सुक्क.
हा
तर आणि हे दीदीला भाजायचे आहेत ना, तर ते दीदी भाजून खाणार आहे.
हा
तर हे आता मम्मी एकदम साफ करून घेते. त्यातला मोठा दाखव ना. हा बर, हा ये बडा आहे. छोटे खायला मस्त लागतात, त्याच्यामुळे आम्ही छोटे घेतलेत आणि एक मोठा घेतलाय.
हम्म
जसं जर टोपात दिसेल थंबनेलसाठी घेतलाय मी याला. आणि आता हे मिक्सर लावणार आहेस ना?
हम्म
दो हे नाही ना, हे फक्त तोडायचे.
हे फक्त खोलणार.
हा, आणि हे मिक्सरला लावायचं सगळं. हे त्यांचे पाय आहेत, ज्याला काय म्हणतात डेंग्या, डेंग्या, आणि हा डेंगा. तर हे आपल्याला सगळं आता मिक्सर लावायचं आहे. हे मम्मी व्यवस्थित साफ करून घेते, ते साफ झालंय. तर हे काय करतेस?
काटोरने आपलं दळण आणलं. हे चेचते, भांड छोटे आहे ना,
हा, तर ही जुगाड
पातळ बितळ चालतं.
जुगाड चालू आहे. मम्मी आता पिशवीत घालून त्यांची मसाज करणार. कशाने चेचणार खलबत्ते?
हम्म.
पार्सल तुला हवंय? हवंय तुला? चल. आता आपण हे मिक्सरला एकदम एकदम पातळ करायचं ना,
हा बारीक.
हे भातावरचं आहे ना.
हा
तर ही आहे करी, खेकडा करी। तर मम्मी आता मिक्सरला लावते। आणलंय आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं आणि आपल्याला आता हे एकदम गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून जे बारीक तुकडे आहेत, तुकडे नाही ना आपल्याला वापरायचे, हां, तर ते तुकडे आहेत ते आपल्याला फेकायचे आहेत, फक्त पाणी घ्यायचं त्यातलं आपल्याला, त्यासाठी आता गाळून घ्यायचं आहे।
नाही नाही गाळ.
तर आता आपल्याला हे व्यवस्थित साफ करून घ्यायचं। तर मम्मी साफ करते, घेऊन आलो आम्ही डायरेक्ट नळाखाली, म्हणजे घरात वास वगैरे नको म्हणून पाठीमागे आलो आहे। हे आता साफ करायचं आहे, हे व्यवस्थित सगळी याची घाण साफ करून घ्यायची। हे सगळे व्यवस्थित मम्मीने केलेत, फोडले, आता ते साफ करायचे आहेत पाण्याने। पहिल्यांदा आपण करतोय करी, खेकडा करी। तर मम्मी आता ही लंगडी म्हणतात, ह्याला लंगडी म्हणतात, तर ती तर ठेवलेली आहे। त्याच्यामध्ये कांदा चिरून घेतला आहे आणि बाकी आपली सामग्री इकडे आहेच। तर बघूया आता कसं कसं काय काय करते, कोणते मसाले यूज करते। मॅजिक तेल घेतलंय,
जरासं मला टाकते.
घरचा मसाला आपला गोडा, तर हा गोडा मसाला घरचा।
हम्म.
हळद, हा गरम मसाला ना,
बरोबर.
गरम मसाला आणि सगळ्यात इम्पॉर्टंट झणझणीत तिखट, हा तिखटच हवा आहे.
मग तिखट करू ना बाई, पिल्ला काय ते
हा ढवळ दे बटन, तिकडून टाक, तिकडून टाक, तिकडून टाक.
हे बी टाकू.
हा
दीदी.
ही आहे आपली खेकडा करी। तर त्याच्यामध्ये पाणी पण टाकायचं ना आपल्याला।
हा,
किती मिनिटं ठेवायचं आपल्याला?
शिजू दे कच्चे.
तरी किती, पंधरा मिनिट.
पाणी आटल्यावर कमी काढायचं मग पाणी.
कड काढायचा ना, एक कड काढायचा, तर एक कड काढायचा एक दहा मिनटं.
हम्म.
आणि त्याच्यामध्ये मीठ.
ओ
आपली खेकडा ग्रेव्ही रेडी झालेली आहे। आता आपण करी करतोय, तर त्यासाठी मम्मीने तेल घेतलं, त्याच्यामध्ये लसूण टाकलेले आहे। बाकी सगळं आता आपण बघणार. हे इथे आपलं मेन साहित्य इकडे आहे, तर ते आपल्याला याच्यात टाकायचं आहे। आणि ह्याचं मेन आहे, ह्याला आपल्याला कड येऊ द्यायचं नाही, नाहीतर ते फुटतं आणि खराब होतं। तर ह्याच्यामध्ये सुद्धा घरचा गोडा मसाला. तर झालेलं आहे आपलं खेकडा करी। आता हे ढवळत बसायचे ना,
हा,
रेडी आहे आपली खेकडा करी आणि इकडे आहे खेकडा ग्रेव्ही। तर गाईज फायनली तुम्ही बघितलीत खेकडा करी आणि खेकडा ग्रेव्ही। तर मम्मीने एकदम अगदी सोप्या पद्धतीने कोकणी पद्धतीने करून दाखवली। अशीच जर घरी तुम्ही ट्राय केली तर एकदम ह्या क्वालिटीची तुम्हाला चव मिळेल। तर नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा। सफर कोकणातल्या युट्यूब चॅनलवरती नवीन असेल तर काय करायचं तुम्हाला माहिती आहे, लाल कलरचा बॉक्स आहे, त्याच्यावर सबस्क्राईब बटन आहे, ते क्लिक करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील। भेटूया अशाच एका नवीन करकरीत व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या, आनंद राहा, बाय।